नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता येणाऱ्या तेवीस तारखेला म्हणजे मे महिन्याच्या तेवीस तारखेला आपल्याकडे बुद्ध पौर्णिमा आहे. तर त्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने आज मी तुम्हाला गौतम बुद्धांची थोडी माहिती देते आणि एक छोटीशी गोष्ट सांगते. तशा गौतम बुद्धांच्या माझ्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्यातली एकच गोष्ट मी आता इथे तुम्हाला सांगेन. आधी थोडी माहिती देते, मग हळूहळू एक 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 आपण गोष्ट त्यांची ऐकूया. तर गौतम बुद्ध हे काही जन्मजात गौतम बुद्ध नव्हते, ते एक राजपुत्र होते, क्षत्रिय होते ते. ते नंतर मग त्यांना जेव्हा ते ज्ञान वगैरे झालं तेव्हा मग त्यांना बुद्ध ही पदवी मिळाली त्या किंवा ते बुद्ध स्वतःला म्हणवून घ्यायला लागले. पण त्याच्या आधी ते एक राजपुत्र होते. राजा शुद्धोधन आणि राणी महामाया किंवा महाराणी यांच्या पोटी गौतम बुद्धांचा जन्म झाला. कपिलवास्तू या गावात लुंबिनी नावाचं एक शहर होतं. त्या लुंबिनी शहरात आपल्या गौतम बुद्धांचा त्या राजा शुद्धोधन आणि राणी महामाई यांच्या पोटी त्यांचा वैशाख पौर्णिमेला जन्म झाला. या वैशाख पौर्णिमेला त्यांचा जन्मही झाला आणि वैशाख पौर्णिमेला त्यांना बोधिवृक्षाखाली ज्ञानही झालं. म्हणून ह्या वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणतात. आलं लक्षात? बुद्ध पौर्णिमा का म्हणतात ते? तर त्यांचा जन्मसुद्धा वैशाख पौर्णिमेला झाला आणि त्यांना जे ज्ञान झालं देवाचं किंवा आत्मज्ञान वगैरे जे काही झालं ते त्यांना ह्याच दिवशी झालं. म्हणून ह्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हणतात. तर हा बुद्ध जेव्हा जन्माला आला, गौतम बुद्ध जेव्हा जन्माला आला तेव्हा त्यांच्या आईनी आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजे राजा शुद्धोधनांनी आणि राणी महाराणींनी त्यांचं नाव सिद्धार्थ असं ठेवलं. म्हणजे त्यांचं पाळण्यातलं नाव सिद्धार्थ होतं. ते शाक्य घराण्यातले होते. ठीक आहे. आणि ते जेव्हा झाले त्यावेळेला तिथे एक ज्योतिषी होते. आता राजपुत्र असतो, राजपुत्र झाल्यानंतर काय सगळीकडे आनंदी आनंद झाला. तेव्हा त्याचं भविष्य सांगायला ज्योतिषी वगैरे असणारच. तर ज्योतिषी एक तिथे होता. तेव्हा त्या ज्योतिषाने सांगितलं, राजन, हा मुलगा काही घटना अशा घडेल, काही दुःखद घटना बघेल आणि त्याचा त्याच्या मनावर परिणाम होईल आणि त्या मन परिणाम झाल्यामुळे तो नंतर कोणीतरी महासाधू किंवा संत असा होईल. आता ह्याचं राजघराणं, ह्याला राजकुमार तर पाहिजेच ना, संत होऊन कसं जाणार, राजाला लढाया वगैरे करायलाच लागतात. तर तो संत झाला, पण फार उशिरा झाला. त्याच्या अगोदर सुद्धा मी काय झालं ते सांगते तुम्हाला. तर राजाने काय केलं की ह्याला अशा काही वाईट गोष्टी बघायलाच मिळू नयेत म्हणून अशी सगळी व्यवस्था केली. मोठा राजा असतो, त्याचा चांगला पॅलेस होता, राजवाडा होता.
मग त्यांनी काय केलं, राजकुमारासाठी मोठी गार्डन बांधली, तिथे मग फाउंटन ठेवले, त्याच्यानंतर त्याला हवे ते खेळ वगैरे जे काय हवं ते त्याला तिकडे आणून दिलं. त्याला काही कमी पडून दिलं नाही. आता बघा हल्ली मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये पण त्यांच्या प्रिमायसेसमध्ये लहान मुलांना खेळायला गार्डन असते. त्या गार्डनमध्ये घसरगुंड्या असतात, झोपाळे असतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खेळ असतात. मग हा तर राजकुमारच होता, राजाला काय कमी. राजाने सगळ्या सुखसोयी त्याच्यासाठी राजवाड्यात करून घेतला होता. मोठा राजवाडा, मोठी गार्डन, मोठं फाउंटन, सगळं अलिशान करून ठेवलं होतं. म्हणजे त्याला काही कुठे बाहेर जायची गरजच भासत नव्हती. त्याच्या मित्रांना सुद्धा राजा सांगायचा, तुम्ही इथेच या आणि इथेच खेळा. आणि मग सगळेजण तिथे खेळायचे. तरी पण काय झालं, एक दिवस हा राजपुत्र बाहेर गेला. बाहेर गेला आणि बाहेर गेल्यावर काय झालं, त्याला एक माणूस दिसला आणि त्या माणसाला महारोग झाला होता. महारोग म्हणजे लेप्रसी. त्याची बोटं अशी झाली होती, नाक चपटं झालं होतं, अंगातून दुर्गंधी येत होती. तर त्यांनी त्याच्याबरोबर जी माणसं होती, प्रधानमंत्री वगैरे, आता पण बघा मंत्री संत्र्यांची मुलं बाहेर फिरायला गेली की त्यांना बॉडीगार्ड असतातच. तसं हा तर राजाचा मुलगा, ह्याला बॉडीगार्ड पाहिजेतच. त्याच्याबरोबर ते मंत्री लोक वगैरे होते. तर त्यांनी हा असा माणूस पहिल्यांदाच बघितला. तर पहिल्यांदाच बघितला तर त्याला कळेना हा माणूस असा काय, आपण सगळे चांगले आहोत, आपले हातपाय चांगले आहेत आणि ह्याचे हातपाय असे काय झडलेत, नखं बारीक झालेत, त्याच्यानंतर नाक चपटं झालंय, काय झालं ह्या माणसाला, त्याला चालता येत नाहीये. म्हणून त्यांनी आपल्या बरोबरीच्या माणसांना विचारलं की या माणसाला काय झालंय. मग आता त्यांना सांगणं भागच होतं. त्यांनी सांगितलं या माणसाला महारोग झालाय, लेप्रसी झालंय. मग हे काय आहे, मग तो आजार आहे, मग तो कसा होतो, काय होतोय. त्या एक तर बालबुद्धीला ते भरपूर प्रश्न पडले. पहिल्यांदाच असा माणूस बघितला. मग त्या राजपुत्राला त्याच्याबरोबर जे प्रधानमंत्री वगैरे होते त्यांनी सगळी माहिती दिली की हा आजार आहे, त्यांनी असं माणसाचं नाक चपटं होतं, बोटं झडतात वगैरे ही सगळी माहिती दिली. आणि असं करता करता ते आणखीन थोडे पुढे गेले. पुढे गेले तर काय झालं माहिती आहे, त्यांना एक म्हातारा माणूस दिसला. तो म्हातारा असा हातात काठी घेऊन असं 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 करत चाल चालला होता. तर ह्यांनी अजूनपर्यंत कधी म्हातारा माणूस पण बघितला नव्हता. राजाच्या दरबारात सगळे सरदार असे हट्टे कट्टे हे तलवारी घेऊन, तर असा हा सामान्य माणूस त्यांनी बघितलाच नव्हता. त्याला तेही आश्चर्य वाटलं की अरे हा माणूस असा काय. ते विचारलं त्यांनी की हा असा का माणूस. तेव्हा त्या लोकांनी सांगितलं हा म्हातारा आहे. मग सगळेच जण म्हातारे होतात का, आणि मग असं का होतं? ते असे त्यांनी अनेक प्रश्न विचारले. त्याच्यानंतर आणखीन पुढे गेले. पुढे गेले तर काय झालं, त्या राजपुत्राला एक प्रेत दिसलं, डेड बॉडी. चार माणसं खांद्यावर घेऊन ते प्रेत घेऊन चालले होते. राम नाम सत्य आहे, राम नाम सत्य आहे करत सगळी लोकं चालली होती. तर ह्या राजपुत्राने विचारलं की हे काय चाललंय? तेव्हा ते बोलले, राजपुत्राला बोलले की हे एक प्रेतयात्रा आहे. तर प्रेतयात्रा म्हणजे काय? तर म्हणे असं माणूस म्हातारा झाला की मरतो, किंवा काही वेळेला तरुण माणसं पण मरतात, आजारात मरतात, लढाईत मरतात. मग ते मेल्यावर असं मग असं त्यांना नेतात का? तर हो म्हणे. मग आता काय करणार? मग त्यांना जाळणार वगैरे, जो तो आपल्या धर्माप्रमाणे सगळं करतो. तर हे सगळं त्याला नवल होतं, नवीन होतं. तर ते बघून त्याला खूप आश्चर्य वाटलं. आणि शेवटी त्या गोष्टींचा जो व्हायचा तो परिणाम त्याच्यावर झाला. त्याचं मन संसारातलं उडून गेलं. तो त्याच्यावर विचार करायला लागला की असं का होतं, का होतं, माणूस म्हातारा का होतो, त्याला अनेक रोग का होतात वगैरे. आणि त्याचा परिणाम म्हणून शेवटी ते बोलतात ना, विधी लिखित कधी टळत नाही, तसं होतं. आणि त्या सिद्धार्थ शेवटी तो एक दिवस घर सोडून निघून जातो आणि तो गौतम बुद्ध होतो. तो संन्यासच घेतो शेवटी. म्हणजे त्या ज्योतिषाने सांगितलेलं भविष्य खरं होतं. तो जातो त्यावेळेला मोठा झालेला असतो, सत्तावीस वर्षाचा झालेला असतो, पण ते विचारचक्र त्याचे चालू असतात. तर असा हा सिद्धार्थ एक दिवस आपल्या बागेत खेळत असतो. लहान सिद्धार्थ, तो काय एकदम मोठा झाला नाही, सत्तावीस वर्षाचा, छोटा होताच ना. तर तो एक दिवस बागेत खेळत होता. त्याच्या बागेमध्ये राजहंस वगैरे होते, चांगले मोठे फाउंटन होते. तर तो खेळत असताना काय झालं, एक हंस आकाशातून उडत जात होता. तर आकाशातून उडत जाणारा हंस फडफड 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 करत त्याच्याजवळ येऊन पडला. त्या हंसाला कोणीतरी बाण मारला होता. तर ते बघून त्याचं हृदय एकदम द्रवलं. अरे काय हे, मुका जनावर, ते हंस कोणाला त्रास देत नाही काय नाही, आणि ह्याला कोणी हंस, ह्या हंसाला असा बाण मारला. त्याला खूप वाईट वाटतं. तो त्या हंसाला जवळ घेतो, त्याच्या पाठीवरून हात फिरवतो, अलगद त्याच्या शरीरात घुसलेला तो बाण काढतो आणि आपल्या नोकरांना सांगतो, जा औषध घेऊन या. आणि ते औषध त्याला लावतो आणि तो त्याला असा प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत असतो. तर हात फिरवत असताना काय होतं, तेवढ्यात तिथे त्याचा चुलत भाऊ येतो. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होते, तर चुलत भाऊ होता तो पण राजपुत्रच, त्यांना शिकारीची वगैरे सवय. तर तो चुलत भाऊ बाहेर गेलेला असतो आणि बाहेर तो काय करतो, बाहेरून एक हंसांचा थवा चाललेला असतो उडत उडत. तर तो खालून बरोबर जो बाण मारतो एकदम त्या हंसाच्या कळपातल्या एका हंसाला तो बाण मारतो. आणि बघा खालून तो उडत्या हंसाला मारतो. आणि मग तो तिथे शोधत येतो की माझा हंस कुठे, माझा हंस कुठे, मी एका हंसाला बाण मारला आणि तो हंस इथे पडला.
त्या बागेत पडला, तर तो हंस माझा आहे, मी घ्यायला आलो. बघतो तो, तो शोधतो शोधतो तेवढ्या त्याच्यात लक्षात येतं की अरे तो हंस तर सिद्धार्थजवळ बसलेला आहे. तर तो सिद्धार्थजवळ हंस मागायला लागतो, म्हणतो तो हंस तू मला दे, हा हंस माझा आहे. तर सिद्धार्थ म्हणतो हा हंस तुझा कसा? हा हंस आकाशातून पडला, त्याला कोणीतरी बाण मारला होता, तो विद्ध झाला होता, जखमी झाला होता, इंजर्ड होता तो, तर त्याचा बाण मी काढला, त्याला औषध लावला, आता तो बाण माझ हा हंस माझा आहे. हा म्हणतो नाही, मी त्याला बाण मारला आहे, तो जो बाण मारला होता तो मीच मारला, तर तो हंस माझा आहे. दोघंही छोटं छोटे होते, सिद्धार्थ पण छोटा होता आणि त्याचा चुलत भाऊ पण छोटा होता. त्या दोघांची तिथे भांडणं लागली. हा म्हणतो हंस माझा आहे, तो म्हणतो हंस माझा आहे, तो म्हणतो हंस माझा आहे, हा म्हणतो हंस माझा आहे. हा म्हणतो मी मारलं म्हणून तो माझा आहे, हा म्हणतो त्याला मी वाचवलं म्हणून तो हंस माझा आहे. काय केलं, त्यांची भांडणं सुटेना. शेवटी ते भांडण घेऊन ते गेले दरबारात राजा शुद्धोधनाकडे. आता असं असतं, लहान मुलांच्या भांडणातनं कधी मोठ्या माणसांनी पडायचं नसतं, कारण लहान मुलं आज भांडतात पण उद्या पुन्हा एकत्र होतात आणि मोठी माणसं कायमची वाकडी होतात. म्हणून लहान मुलांच्या भांडणात शक्यतो मोठ्यांनी पडू नये. पण इथे न्यायनिवाडा करायची वेळ आली, आता काय करणार? मग तिकडे जे प्रधानमंत्री वगैरे असतात ते म्हणतात थांबा आम्ही भांडण सोडवतो, आणि ते त्या हंसाला लांब ठेवतात आणि त्या दोघांना सांगतात की जा तुम्ही पण लांब उभे राहा. याला सिद्धार्थला एका ठिकाणी उभे करतात आणि त्याच्या चुलत भावाला दुसरीकडे उभे करतात आणि त्याच्या चुलत भावाला सांगतात आधी तू बोलव त्या हंसाला. तर तो आता त्यांच्याकडे हंस होते म्हणजे हंसाला कसं बोलवायचं ते त्याला माहिती होतं, त्यांनी बोलवलं, पण तो हंस काही त्या सिद्धार्थच्या चुलत भावाकडे गेला नाही. आणि मग सांगितलं सिद्धार्थला आता तू बोलव. तर सिद्धार्थनी बोलवल्याबरोबर तो जखमी हंस तसा का होईना पण धडपडत धडपडत सिद्धार्थच्या जवळ आला. मग त्या प्रधानमंत्र्यांनी निर्णय दिला की नाही, तो हंस स्वतःहून ज्याच्याजवळ गेला हा हंस त्याचा आहे. मारने वाले से बचाने वाला हमेशा बडा होता है, हे ह्या गोष्टीवरून एक आपल्याला दिसून येतं. आणि सिद्धार्थ किती दयाळू होता आणि नंतर तसाच तो पुढे गौतम बुद्ध झाला आणि त्यांनी दयेचीच शिकवण लोकांना दिली. मारामारी करू नका, हिंसा करू नका. त्यांच्या धर्मामध्ये सत्य आणि अहिंसा ह्याला फार महत्त्व आहे. सत्य आणि अहिंसा, अगदी किडा मुंगी पाखरू ह्याला सुद्धा मारायचं नाही असं गौतम बुद्धांनी पुढे सांगितलेलं आहे. त्यांचं म्हणणं, एक पेटता दिवा हजारो दिवे पेटवतात, पण तरी पण त्या दिव्याचा प्रकाश कमी होत नाही. तसं तुम्ही तुमचं ज्ञान सगळ्यांना वाटत जा, तुमच्या ज्ञानाने तुम्ही अनेकांना ज्ञानी करा.
वैरानी वैर वाढतं पण प्रेमाने प्रेम वाढतं, ही पण गौतम बुद्धांची शिकवण आहे. तर आजची गोष्ट कशी वाटली तुम्हाला हंसाची आणि गौतम बुद्धांची माहिती पण कशी वाटली ती मला जरूर कळवा. आणि गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.